कसं काय मंडळी, बघा हा प्लेट गरमागरम मऊसर मोमोज आणि झणझणीत लाल चटणी. हा व्हिडिओ स्किप केला तर नंतर तुम्ही स्वतःलाच ब्लेम कराल, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर सुरू करूयात. सगळ्यात आधी घ्यायचे आपण चिरलेली गाजर, शिमला मिर्च, कोबी, पनीर. त्यानंतर ना आपण घ्यायचे विनेगर, सोया सॉस, दूध, लसूण, मिरची, मिरपूड. त्यानंतर ना घ्यायचं आहे मीठ, मैदा, कोथिंबीर आणि घ्यायचं आहे कांदा आणि टोमॅटो. सगळ्यात आधी मैद्यामध्ये मीठ टाकूयात. इंग्रिडियंट्सचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, ठीक आहे. त्यानंतर ना आपण यामध्ये टाकूयात थोडंसं तेल. आणि याला आता मिक्स करायला सुरू करूयात. आता आपण टाकणार आहोत थोडंसं दूध आणि आपण याला एकत्र करून मऊसर कणिक बनवायचा प्रयत्न करूयात, एकदम छान असं. थोडं थोडं पाणी घालून कणिक भिजवायला विसरू नका. हीच मोमोजची सॉफ्ट टेक्स्चरची सिक्रेट आहे. गरजेनुसार पाणी घाला. ही बघा कणिक तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट. आता गॅस पेटून पॅन गरम करूयात आणि त्यात थोडंसं तेल ओतून घेऊयात. आता त्यात बारीक चिरलेली कोबी, गाजर आणि शिमला मिर्च टाकून हाय फ्लेमवर परतू, जेणेकरून रंग आणि क्रंच टिकेल. हे आपण स्टफिंग तयार करतोय, याच्यावरतीच मोमोजची चव ठरणार आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत थोडं मीठ. त्यानंतर आपण टाकणार आहोत मिरपूड. त्यानंतर घ्यायचं आहे सोया सॉस आणि व्हिनेगर. हे टाकून आपण आता मिक्स करणार आहोत. हेच सिक्रेट आहे स्ट्रीट स्टाईल मोमोजचा झणझणीत स्वाद देणारं. स्टफिंग एकदम रेडी, किती छान सुगंध येतो याचा. आता थंड होण्यासाठी याला आपण बाउलमध्ये काढून ठेवूयात. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवनवीन व्हिडिओंसाठी. स्ट्रीट मोमोजची मजा म्हणजे त्याची लाल तिखट चटणी. आता ती बनवूयात. सगळ्यात आधी पॅनमध्ये थोडं तेल टाकून घेऊयात. आता यामध्ये आपण कांदा टाकून घेऊयात.
कांदा थोडा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आपण टोमॅटो ठेवून घेणार आहोत. टोमॅटो अर्धे चिरायचे आणि उलटे असे जसे व्हिडिओत दाखवले तसे ठेवून घ्यायचेत. आणि आता यामध्ये आपण थोडं लसूण टाकणार आहोत. त्यानंतर ना आपण थोडेसे मिरच्या तिखटपणा येण्यासाठी टाकणार आहोत आणि गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर टाकणार आहोत. आणि आता चवीनुसार यात मीठ टाकणार आहोत. हे कॉम्बिनेशन चटणीला जबरदस्त तिखटपणा देणार आहे. आता आपण थोडं पाणी टाकून घेऊयात यामध्ये आणि आता झाकण ठेवा, जेणेकरून सगळे फ्लेवर आतमध्ये मुरतील. तोपर्यंत स्टफिंगमध्ये पनीर कुस्करून घालू. हे सॉफ्ट बाईटसाठी परफेक्ट आहे. कुस्करून बारीक करून आपण त्यामध्ये घालून घेत आहोत. आता चमच्याने सगळं नीट मिक्स करा. रंग आणि टेक्स्चर दोन्ही अप्रतिम दिसायला हवेत. स्टफिंग अगदी तयार. हा आहे मोमोजच्या चवीचा हिरो. आता स्टीमरला तेल लावून घेऊयात, जेणेकरून मोमोज चिटकणार नाहीत आणि परफेक्ट निघतील. त्यासाठी सगळीकडे तेल लावून घेऊयात आपण. आता मैद्याचे गोळे घेऊन पातळ लाटून घेऊ. खूप जाड लाटल्यास मोमोज हार्ड होतात, त्यामुळे पातळ लाटून घ्यायचे ते. मैदा लाटून होतोय तोपर्यंत तुम्ही बघा सबस्क्राईब केले का नाही, नसेल केलं तर नक्की करा. आता आपण स्टफिंग भरून अट्रॅक्टिव्ह फोल्ड देणार आहोत. प्रेझेंटेशन देखील चवी इतकंच महत्त्वाचं आहे, त्यामुळं फोल्ड एकदम छान पद्धतीने द्यायचा आपण प्रयत्न करणार आहोत. स्टीमरमध्ये पाणी टाकून गरम करू आणि मोमोजला थोडं तूप लावून घेऊ, त्याने फ्लेवर आणि शाईन दोन्ही वाढते. आता पाणी उकळायला लागलं की मोमोज ठेवून 10 ते 12 मिनिटं स्टीम करू आणि झाकण लावून ठेवू. आता चटणीसाठी टोमॅटो शिजवून साल सुटली आहे. हे टेस्टसाठी परफेक्ट पॉईंट आहे. आपण सगळे साल काढून घेऊयात. हे सर्व मिक्सचर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. लाल रंग आणि तिखटपणा बघूनच तोंडाला पाणी सुटेल.
झणझणीत चटणी तयार आहे. आपण त्यात लाल कलर ॲड करू शकतो कलरिंगसाठी. आता आपण झाकण काढूयात आणि हे बघा, वाव, एकदम सॉफ्ट फ्लफी मोमोज आपले तयार आहेत. मोमोज प्लेटमध्ये काढून गरमागरम सर्व करून घेऊयात आपण. हा आहे आपल्या घरच्या घरी तयार केलेला स्ट्रीट स्टाईल व्हेज मोमोज. बाहेरून सॉफ्ट, आतून स्वादिष्ट स्टफिंग आणि सोबत झणझणीत चटणी. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फूडी मित्रांसोबत शेअर करा आणि अशा झटपट रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओ मजेशीर असणार आहेत. धन्यवाद.